तुमच्या विभागाने तुम्ही असाल, तुमची दुसरी वरिष्ठ अधिकारी,
आहे आमच्याकडे मिळेल ते सर्व.
जे अधिकारी असतील ते तेव्हा तुम्ही असाल, दुसरे कोणी असतील,
मग त्याच्यानंतर आपल्याकडे शासनाने तुम्हाला कारवाई करण्यासाठी काहीच पत्र दिलं नाही.
दिलं, त्या पत्रावरच कारवाई झाली आता परवाची.
हो, आत्ता झाली, त्याच्या अगोदरपासून काय झालं नाही?
तत्कालीन ते जे गट शिक्षणाधिकारी होते ना त्यावेळेला, बरोबर, त्यांचा तो विषय आहे. माझ्याकडे आता जेव्हा चार्ज आल्यापासून मी ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही पडताळणी केली, त्याच्यात मी चौकशी अहवाल बनवला. हां,
ते नसताना युडाईज नंबर आणि ह्याला इथनं शिफारस गेलेली आहे. आमचं साहेब हेच म्हणणं आहे की जो जो अधिकारी आहे ना त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही, आणि कागदपत्र
ते सगळं येईल ना चौकशी. मी तुम्हाला ना आता जे अहवालात आहे ना ते सगळं आलेलं आहे.
हा, आज मला सांगा, जिल्हा परिषद रत्नागिरीचे शिक्षण अधिकारी लेखी देत आहेत आम्हाला माहितीच्या अधिकारात की आमच्याकडे हा प्रस्ताव नाहीये या शाळेचा. उपसंचालक देत आहेत, संचालक देत आहेत पुणे. मग प्रस्ताव खालून तुमच्या शिफारसी न जाता डायरेक्ट शासन मान्यता देतं, म्हणजे शासन तरी काय करतंय?
तसं नाही
जर लिगली शाळांना आम्हाला अनेक अडचणी येत आहेत, RT ॲक्टनुसार 10 मानकं पूर्ण नाहीत, त्याला सगळ्या गोष्टी आहेत, मग शासन परवानगी देतं का?
तसं देत आहे.
मंत्री फक्त कामं करतायत.
आपण आताच्या चौकशीमध्ये जे मानके, निकष, तुमची पूर्तता, जागा, जमीन त्या सगळ्याची जे आहे ते झालेलं आहे.
नाही साहेब, झालं कसं, 16-17 पासून आम्ही ह्या विषयात भांडतोय, आजचं 24 साल आलं. धंदा करणारा व्यापारी राजरोज धंदा करतोय, म्हणजे कोणाचा तरी आशीर्वाद निश्चित आहे त्याला.
माझं आता
आणि जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत आहेत.
माझं एक विनंती आता असेल तुम्हाला, आता आपण सगळी प्रक्रिया आपली जी पूर्ण केलेली आहे चौकशीची, आणि त्या चौकशी अहवालात आपण जे काय तुमच्या जे म्हणणं जे आहे ते सगळं त्या चौकशी अहवालात आलंय की नाही तुम्ही चर्चेला बसा. त्याच्यामुळे त्या चर्चेच्या याच्यामध्ये तुम्हाला त्यात कळेल यात नेमकं काय काय ते, आणि त्याच्यावर निर्णय तुमचा तुम्ही घ्या. बीडीओ साहेबांशी आता आपली चर्चा एवढी झाली, साहेब आपण आपलं काम केलेलं आहे, जे काय आपल्याला नियमाप्रमाणे जे शिक्षणाधिकारी माध्यमिकने आपल्याला पत्र दिलं त्याप्रमाणे आपण त्या तारखेला जाऊन ही वस्तुस्थिती संपूर्ण त्या ठिकाणी मांडली, प्रत्यक्ष बघितली, त्याचे अभिलेख सगळे घेतले,
साहेब, आता तुम्ही केले तुमचं काम, तुम्हाला पत्र आल्याप्रमाणे तुम्ही काम केलंय ते, पण आमची दुसरी पण मागणी अशी आहे की ही कारवाई आता होत असताना पूर्वीचे तुमचे जे कोण केंद्र प्रमुख होते, विस्तार अधिकारी असतील, ते दर 6 महिन्याला 3 महिन्याला व्हिजिट करत असतात त्यांच्या बीटमधल्या शाळांमध्ये. मग त्यांच्या हे RT ॲक्टनुसार ही शाळा चालत नाही निदर्शनास आलं नाही का आज?
आलेला आहे.
म्हणजे कोणतरी त्यांना मॅनेज आहे म्हणून हे एवढं बिंदास धंदा करू शकतात.
ते आता समजेल नाही तो या अहवालाच्या नंतर हे सगळं बाहेर निघेल.
हां हां, समजलं. त्यामुळे आज बदलापूरला काय घटना झाली, कशा होतात घटना, तुम्ही आज शाळेची परिस्थिती बघितली, त्या वर्गखोल्या कशा आहेत, ग्राउंड नाही आहे, स्वच्छतागृह नाही आहे, CCTV कुठे नाहीत आता.
घेतलं आम्ही सगळं मोजमाप वर्गांचं घेतलंय, स्वच्छतागृह नाही, ते सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये नाही आहे.
मग इतकं बिंदास सगळीकडे आता हे होत असताना शिक्षण विभाग जर त्याच्याकडे डोळे झाक करत असेल तर हा मोठा प्रश्न आहे ना. आणि कोकणात असंच होणार का नेहमी?
याला कधीतरी वाचा कोणीतरी फोडणार की नाही, का शिक्षण विभाग असंच वागणार? हा आमचा प्रश्न आहे सामान्य माणसांचा.
शासनाने जे जे वेळोवेळी दिलेले आदेश आहेत त्या आदेशाचं पालन होईल.
ना, आमचं म्हणणं हेच आहे की तत्कालीन जे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. अगदी केंद्र प्रमुख असो, विस्तार अधिकारी असो, तत्कालीन कोण शिक्षण अधिकारी असो, गट शिक्षण अधिकारी इथले, की ज्यांनी शिफारस दिली चुकीच्या पद्धतीने, तेही याच्यात कारवाईस पात्र झाले पाहिजे.
पात्र झाले पाहिजे.
कारण हे जर झालं नाही तर लोकांना समजणार नाही.
या संदर्भात वरिष्ठ कार्यालय निर्णय घेईल. ओके.
माझं नाव आनंद दिवाकर भाटे, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत वेसवी. आम्ही आज वेसवी बानकोट परिसरातील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ जनहितासाठी म्हणून की ज्या शासनाच्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या टिकल्या पाहिजेत, त्या जगल्या पाहिजेत. गरीब शेतकऱ्याच्या मुलाला सुद्धा तिथे शिक्षण घेणं सोयीस्कर झालं पाहिजे आणि त्याच्या शाळा बंद पडतात. त्याच्या कारणास्तव वेसवी येथे एक इनामदार पब्लिक स्कूल या नावाने इंग्रजी माध्यमाची शाळा सन 2016-17 पासून जी चालू आहे आणि तिच्यावर शासन यंत्रणेचा पूर्ण आशीर्वाद आहे, त्यामुळे ती पूर्णपणे अनधिकृत शाळा राजरोसपणे चालू आहे, कोणी त्याच्यावर कारवाई करत नाही. म्हणून आम्ही आज इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमची मागणी आहे की शिक्षण विभागाने सदरील संस्था चालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करून ती शाळा त्वरित बंद करण्यात यावी, कारण त्या शाळेला युडाईज नंबर, बोर्डाची मान्यता, शासनाची मान्यता ही अगदी दिशाभूल संस्थेने त्या करून मिळवलेली आहे. त्या संस्थेने जे पेपर जोडलेले आहेत ते सगळे शिपोळे गावचे आहेत आणि शाळा प्रत्यक्षात चालू आहे वेसवी या गावात. त्यामुळे शासनाची दिशाभूल करून, शिक्षण विभागाची दिशाभूल करून आणि अनेक अधिकाऱ्यांचे त्यांना आशीर्वाद असल्यामुळे हे राजरोसपणे चालू आहे. तर ती शाळा तातडीने बंद झाली पाहिजे.
माझं नाव प्रवीण दत्तात्रय जरीपकर. मी वेसवी बानकोट पंचक्रोशीतला सभासद असून त्या अनधिकृत शाळा ज्या चालल्या आहेत त्या त्वरित शिक्षण यंत्रणेने, शिक्षण विभागाने त्यांच्यावरती चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे.